आता निवडणूक होते आणि त्यात तुम्ही शिंदे साहेबांचं धनुष्य निशाणी आणि दादांची घड्याळ ह्याचे जे काही पैकीच्या पैकी निवडून येण्याचं अनेकांकडून या ठिकाणी ऐकायला मिळतं, कारण त्यात शिंदे साहेबांचं कामकाज पाठीमागच्या काळात असेल किंवा दादांचं कामकाज असेल हे आपल्याला सर्वांना जवळून माहीत आहे. आणि आनंदाची गोष्ट काही इथं तुम्हाला दोन आमदारांनी एकत्र येऊन सहकार्य करायचं ठरवलं की जे बांगर साहेबांनी सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य आणि उमेदवारी देऊन त्या ठिकाणी मताधिक्य मिळवण्यासाठीचं तुम्हाला त्या ठिकाणी आव्हानाला सामोरं जायचं आहे. भैयांनी आतापर्यंत केलेलं कामकाज, त्यांना दादांनी केलेलं, शिंदे साहेबांनी केलेलं सहकार्य, आणि म्हणून ह्या वर्षातलं आता वर्ष झालं असेल आताची जी काही सरकार स्थापन झालं त्यात आपल्याला मतदारांना, मतदार बंधू भगिनींना सांगता येईल, कारण आपल्याजवळ खूप सारं सांगण्यासारखं आहे. पाठीमागच्या काळात शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्याही वेळेला दादा अर्थमंत्री होते. दादा अर्थमंत्री राहावे म्हणून कुठल्याही विरोधी पक्षाचा कुणी प्रमुख असेल तर होईपर्यंत विरोध करतात, कारण ती फॉर्मॅलिटी आहे. शेवटी विरोधाला पक्ष हे विरोधाला एकमेकाला सामोरं जातच असतात, हे आपण स्थानिक ते राज्यापर्यंत देशापर्यंत बघितलंय. परंतु दादा अर्थमंत्री झाल्यानंतर जी एक सिस्टमॅटिक अर्थ विभागाची जी काही जडणघडण आहे ती सगळेजण मान्य करतात का दादाशिवाय अर्थ विभाग नाही. का जेव्हा आम्हाला तरी अनुभव आहे का नगर विकासला फंड्स नाही अशा पद्धतीने चर्चा होती मागच्या काळात, परंतु त्यांनी कशा पद्धतीने ते ठोक अनुदान मंजूर केलं आणि नगर विकासला त्या ठिकाणी देण्याचा दोघांनी विचार करून आणि मोठ्या प्रमाणात नगर विकासला निधी दिलाय. त्याचाच परिपाक म्हणून काही कामं आता सुरू झालेली असतील, काही पूर्ण झालेली असतील, काही पूर्ण म्हणजे सुरू सुद्धा काही झालेली नसतील. मला वाटतं त्याची जी काही प्रोसिजर आहे टेंडरची ती झाली असेल. मागच्या काळात लाडक्या बहिणीसाठी घेतलेला निर्णय त्यावेळेला तर आपण बघितलंय, सगळा महाराष्ट्रात विरोधक अगदी विरोधाला विरोध करायचा म्हणून म्हणत होते, यांनी हे इलेक्शन पुरतं नाटक केलंय. पण आजही त्या आहे त्या परिस्थितीत आणि भविष्यात देखील ते सुरूच राहील. याच्यानंतर उलट असं होईल का काही जरी झाली, दुनिया उलटी पालटी झाली तर त्या योजनेला कोणीही हात लावू शकत नाही, कारण तेवढी हिंमत करणं म्हणजे 50-55% महिलांना नाराज करून घेणं अशी परिस्थिती आहे. म्हणून चुकीच्या पद्धतीने प्रचार हा कधी कधी एकदम खाली जाऊनही केला जातो. आपले कान पक्के असले पाहिजे, शेवटचे 2-3 दिवस पक्क राहिलं पाहिजे, कारण काही लोक थोडंसं चुकीच्या पद्धतीनं शेवटी शेवटी प्रयोग करतात आणि मग खूप सारा आर्थिक असेल किंवा वेगवेगळे माध्यमं वापरून जनतेला थोडंसं विस्कळीत करण्याचं काम करतात. तर तुमच्याकडून ते होणार नाही अशा पद्धतीची मी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. काम सांगायला सारखं तर मला वाटतं इतरांजवळ कुठल्याच प्रकारचं काम नसेल का ते काम झालेलं सांगू शकतात का जे नवघरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं काम तुम्हाला सांगता येईल. भविष्यातलं जे काही तुम्ही तुमचा जाहीरनामा केलाय त्याच्यात सगळ्या पद्धतीची कामं तुम्ही या ठिकाणी विशद केलेत. नशीब असे चांगले आहे का अध्यक्ष सगळी टीमच्या टीम जेव्हा आपली या ठिकाणी तुम्ही निवडून द्याल, आम्हाला अजून 4 वर्ष आहे, त्याच्यामुळं तुम्हाला माहित आहे शेवटी स्वयंपाकी आणि वाढपी, तिकडं ते आहेत स्वयंपाकी, आम्ही आहेत वाढपी. मग आम्हाला माहित राहील ना कोणी काय केलंय, कोणी सरपण आणलं, कोणी गॅस सिलेंडर उचलले, कोणी काय केलं, त्याची बेरीज तर आमच्याजवळ राहील ना. म्हणजे हा दम देत नाही, पण निश्चित हे शेवटी आहेत ना, ती लिंक आहे, ती सायकल आहे, त्याला कुठंतरी त्याच पद्धतीने तुम्हाला आपल्याला पुढे जावं लागेल. आणि हे जनतेला कळतं. जनता काय आता तशी राहिलेली नाही. कदाचित आम्हाला किती महिने झाले इथं पदावर येऊन, म्हणजे आमदार होऊन, मंत्री होऊन, याच्यापेक्षा जनतेला माहित आहे आता काही करून पण आता नवघरे साहेबांच्याच मागं राहावं लागेल, कारण अजून 4 वर्ष काढायची. तेव्हा हा विश्वास तुम्ही जनतेला द्या. भविष्यात तुम्ही दिलेली अनेक कामं आहेत, त्याच्यापैकी मला वाटतंय सामाजिक न्याय शिंदे साहेबांबरोबर, शिंदे साहेबांच्या ताब्यात आहे. अल्पसंख्याक माणिकराव कोकाटे साहेब आहे. क्रीडाचं याच्यात थोडंसं नमूद करायला हवं. क्रीडा एक टाकून घ्या, काही युवकांसाठी आहे ना. क्रीडा विभाग आपल्याकडे आहे आणि त्याचे मंत्री माणिकराव कोकाटे साहेब आहेत. आरोग्याचं म्हटलं शिंदे साहेबांबरोबर आंबेडकर साहेब आहेत. म्हणजे जी महत्वाची अगदी सर्वसामान्याच्या गरजेची जी काही पदं आहेत त्याचं बजेट किंवा त्याचा निधी ते दादाच्या मंत्र्यांजवळ, मी सोडून, कारण माझ्याकडे तुमच्या लायक भेट देण्यासारखं काहीच नाही, माझंच खातं असं आहे. पण ते सुद्धा अतिशय महत्वाचं डिपार्टमेंट त्या ठिकाणी आहे. भविष्यात आपण त्याच्यावरही काम सुरू केलंय. काय जसं काही पार्क सुरू करणं, त्याच्या कल्पना माझ्या आता मी केंद्राशी लगतच्या त्या योजना आहेत, त्याच्यामुळे त्याच्याही माध्यमातून आपल्या विभागात, आपल्या ह्या वसमत किंवा कळमनुरीत कशा पद्धतीनं आपल्याला ते सुरू करता येईल असा विचार त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणूनच आपण जे काही उमेदवार त्या ठिकाणी उभे केले, माझी कार्यकर्त्यांना तळमळीची कळकळीची विनंती राहील. मला आलेला अनुभव सांगतो, आज परिस्थिती खूप चांगली आहे, भविष्यात ती वाढेल, ती वाढत जावी अशी अपेक्षा तर व्यक्त करेलच, पण शेवटच्या दिवशी सगळं तरुणांचं महत्त्वाचं काम काय, एक वेळ ग्रामीण भागात ही कसोटी, आता ग्रामीण भागातले मला वाटतं बरेच जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार येत असतील. ग्रामीण भागात एक एक माणूस मतदानाला घेऊन येतात हे आपण पाहिलं, पण शहरांमध्ये तसं जवळ असतं. ग्रामीण भागात एखाद्या वस्तीवरून, तांड्यावरून, पाड्यावरून, आमच्या इकडे पाडे आहेत, लांबून लांबून लोक घेऊन येतात. आज तरी प्रत्येकाजवळ साधनं आहेत. जेव्हा साधनं नव्हती त्यावेळेला अक्षरशः म्हातारी माणसं उचलून सुद्धा आणायची, पण मतदान करूनच घ्यायची. त्याचं कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, तुम्हाला माहीत असेल का नसेल, पण मी विधानसभेला फक्त वातावरण खूप चांगलं आहे असं म्हणून कार्यकर्ते आविर्भावात राहिले, नेते आविर्भावात राहिले का ज्यांनी खूप कष्ट केले, महिना महिना गाड्या फिरवल्या, स्वतःच्या गाड्या, त्यांचं डिझेल, त्यांचं सगळं, आणि मतदानाच्या दिवशी ते मतदानाला गेले, भाऊ गेला, पुतण्या गेला, पण लेडीज कुणीच गेल्या नाही. आणि त्यावेळेला मी निव्वळ 79 मतांनी हरलो होतो, 79 विधानसभा. तेव्हा त्या 7-8 नेत्यांनी बसून काउंटिंग जिथं चालू होतं तिथंच नंतर हिशोब केला का आपण 6-7 लोकांच्या घरच्या बाया जरी नेल्या असत्या तर ज्या नेल्या नाही त्या 100-125च्या दरम्यान होत्या, तेवढ्यात जरी गेल्या असत्या तरी मी निवडून आलो असतो, हरलो नसतो. म्हणजे मी हरल्याचं मला नाही काही वाटलं, म्हणजे ते पळले आणि त्यांनी शेवटचा दिवस फक्त त्या पद्धतीनं कष्ट केले नाही किंवा ती मानसिकता दाखवली नाही, आणि म्हणून 79 मतांनी माणूस हरू शकतो. आणि मग 5 वर्ष त्याचा परिणाम हा तुम्हा आपल्याला सगळ्यांना भोगावा लागतो. कदाचित मी हरलो होतो, हरणारा हरतो, त्याला काही फरक पडत नाही, तो मिळवूनही घेतो, जुळवूनही घेतो वर्षांबरोबर, पण सर्वसामान्य जनतेचे बाकी अवहेलना त्या ठिकाणी होते याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, सगळ्यात महत्त्वाचं काम का एकही मतदार मतदाना वाचून राहणार कसा नाही या दृष्टीनं सगळ्यांनी तरुणांनी विशेषतः सहभाग घ्यावा अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आपण भाईंनी सांगितल्याप्रमाणे 30च्या 30 जागा कशा निवडून आणू आणि निवडून आणाल ही खात्री तुम्ही मंडळींनी दिली, ती मी दादांच्या प्रती, शिंदे साहेबांच्या प्रती पोच करतो आणि त्यांनाच एक शब्द देतो का बाबा, माझ्या माहितीप्रमाणे तो सुद्धा हिशोब वरती असतोच, कुठल्या मतदारसंघात किंवा कुठल्या नगर परिषदेत किती लोक आली आणि आली तर आली किती मताधिक्याने आली त्याच्यावर सुद्धा डिपेंड असतं का जो आपल्याला हिस्सा करून दिला जातो त्याच्यातला जास्तीचा हिस्सा तुमच्यासारख्याला, म्हणून का तुम्ही ठेवलेला विश्वास, तुम्ही दिलेलं योगदान त्याच्यातून उतराया होण्यासाठी ही मंडळी त्या ठिकाणी सहकार्य करत असते. माझी विनंती आहे का आपण त्या पद्धतीनं जास्तीत जास्त मताधिक्य देऊन सगळ्या उमेदवारांना निवडून आणाल अशी अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.